महत्त्वाची बातमी. मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील जरीदा उपकेंद्रासाठी तेहतीस केव्ही ट्रान्समिशन लाईन बांधण्याच्या महत्त्वाकांक्षी योजनेस केंद्र सरकारकडून मंजुरी देण्यात आली आहे. यासाठी amravati चे खासदार बळवंत वानखडे यांनी सातत्याने पाठपुरावा केला. जरीदा गावातील उपकेंद्रासाठी आवश्यक असलेल्या वनजमिनीच्या वळणासाठी वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी केलेल्या पाठपुराव्याची दखल घेत पर्यावरण, वन आणि हवामान मंत्रालयाने बारा मे दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या पत्रानुसार राखीव वनजमिनीचे वळण करण्यास पूर्वलक्षी मंजुरी प्रदान करण्यात आली आहे. या मंजुरीमुळे D T D C T S P योजनेअंतर्गत तेहतीस केव्ही ट्रान्समिशन लाईन आणि उपकेंद्र बांधकामाचा मार्ग मोकळा झाला आहे. याशिवाय महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेडने amravati जिल्ह्यातील मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोनमधील सिपना पश्चिम वन विभागातील जरीदा गावात विद्युतीकरणासाठी उपकेंद्र स्थापनेचा प्रस्ताव सादर केला होता. हा प्रस्ताव बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पर्यावरण, वन आणि हवामान मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ब्याऐंशीव्या स्थायी समितीच्या बैठकीत सादर करण्यात आला होता. या बैठकीत या प्रस्तावास शिफारस करण्यात आली असून लवकरच अंतिम मंजुरी प्रक्रियेचा टप्पा पार पडणार आहे. या निर्णयामुळे जरीदा व परिसरातील गावांमध्ये वीज पुरवठा सुलभ होणार असून अनेक वर्षांपासून विजेच्या प्रतीक्षेत असलेल्या aadivasi भागांना दिलासा मिळणार आहे. या उपक्रमामुळे स्थानिक विकास, शिक्षण, आरोग्य सुविधा आणि रोजगार निर्मितीला सुद्धा चालना मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. युगदूत न्यूज लाईव्हकरता संगरत्न सपकाळे.